उमरखेड जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या वाढावी यासाठी शिक्षण विभागाकडून प्रयत्न केले जात आहे जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतल्यास मालमत्ता पाणी कर माफ करण्यात येईल असा ठराव पोफाडी ग्रामपंचायतीने घेतला आहे या उपक्रमाचे तालुक्यात कौतुक केले जात आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थी पटसंख्या वाढावी गावातील विद्यार्थी दुसऱ्या शाळेत गावाची शाळा सोडून जाऊ नये उपस्थिती संख्या सर्वाधिक असली पाहिजे यासाठी पोफाडी वसंतनगर शाळेत नवीन प्रवेश घेतल्यास पालकांना दोन हजार पंचवीस वीस या वर्षाचा घरपट्टी व पाणीपट्टी पूर्ण कर माफ करण्यात येईल असा ठराव पोफाडी ग्रामपंचायतीने घेतला आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थी संख्या वाढवण्याकरता पुढाकार घेणारी पोफाडी तालुक्यात एकमेव ग्रामपंचायत ठरली आहे रेखा संतोषराव ग्रामपंचायत पोफाळी सरपंच जिल्हा परिषद शाळेतील घटती विद्यार्थी संख्या बघता आम्ही असा ठराव घेतला आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये जे विद्यार्थी पहिल्या वर्गात प्रवेश घेतील अशा सर्व मा पालकांच्या मालमत्तेवरील घरपट्टी पाणीपट्टी चालू वर्षाचा पूर्ण कर माफ केल्या जाईल धन्यवाद